पालगड येथे सलून व जनरल स्टोअर जळून खाक, सुमारे 8,50,000चे नुकसान. दापोली तालुक्यातील पालगड येथील रहिवासी किरण दळवी यांच्या स्वमालकीच्या सलूनला व बाजूलाच असलेल्या जनरल स्टोअरला 30 जानेवारी रोजी रात्री 9च्या सुमारास अचानक आग लागल्याने सुमारे 8,50,000चे नुकसान झाले आहे. किरण दळवी हे रात्री नेहमीप्रमाणे आपले सलून बंद करून घरी गेले असता काही वेळातच गावातील एका व्यक्तीने किरण दळवी यांच्या दुकानातून धूर येत असल्याचे किरण दळवी यांना सांगितले. सलून व जनरल स्टोअर घराजवळच असल्याने किरण दळवी यांनी लागलीच तिकडे धाव घेतली. मात्र तोपर्यंत आगीने उग्र रूप धारण केलेले होते. ही घटना गावकऱ्यांना समजताच गावकरी मदतीसाठी धावले. गावातील काही गाडीवाल्यांनी आपल्या गाडीतून लगेच टाकी पाणी भरून आणले व आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. मात्र आगीच्या भयंकर ज्वालापुढे कोणाचेच काही चालले नाही. अखेर काही वेळातच संपूर्ण दुकानाची राख रांगोळी झाली व होत्याचे नव्हते झाले. सदर घटना कळताच दापोलीतून तालुका नाभिक समाजाचे अध्यक्ष मंगेश शिंदे, तालुका सचिव शैलेश चव्हाण, तालुका खजिनदार प्रीतम शिंदे, शहर अध्यक्ष योगेश दळवी, माजी अध्यक्ष महेंद्र चव्हाण, पालगड येथे समाजबांधव व पालगड ग्रामस्थ आदी पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन किरण दळवी व त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. या दुर्घटनेमध्ये सलूनचे तसेच लगत असलेल्या जनरल स्टोअरचे सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. काही दिवसांपूर्वी किरण दळवी यांनी सलून व्यवसायासाठी लागणारे मटेरियल तसेच जनरल स्टोअरचे सामान भरले होते. या आगीमध्ये सलून, खुर्च्या, आरसे, गिराईक बसण्याचे आसन, इलेक्ट्रॉनिक मशीन, वस्त्रा, कैची, फणी, क्रीम व इतर सौंदर्य प्रसाधने, फ्रीज, पंखे, मीटर तसेच रोख रक्कम, काही महत्त्वाची कागदपत्रे अशा अनेक गोष्टी जळून खाक झाल्या आहेत. एवढेच नव्हे तर दुकानाच्या भिंतीवर बसवण्यात आलेल्या टाईल्ससुद्धा निखळून पडल्या, तर सिमेंट पत्रे जळून फुटले आहेत. किरण दळवी यांच्या कुटुंबात आई, पत्नी व दोन लहान मुले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे किरण दळवी यांच्या कुटुंबावर घाला आला आहे. त्यांचा रोजगारच पूर्णतः ठप्प झाला आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालगड.